साप किंवा नाग असं नुसतं म्हटलं तरी आपल्या अंगावर काटा येतो. त्यामुळे साप दिसला की त्याला मारण्यासाठी अनेक जण धावतात. मात्र साप हा पर्यावरणाच्या साखळीतला महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळं त्याचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे. या भावनेतून सापांना जीवदान देण्याचं काम गगनबावडा तालुक्यातील निवडे गावच्या आर. के. पाटील या सर्पमित्रानं केलंय. पाहूया त्यांचा हा प्रवास. निसर्गाच्या सान्निध्यात आढळणारे सगळेच साप विषारी नसतात. काही साप बिनविषारी असताना सुद्धा गैरसमजापोटी सरसकट सापांना मारलं जातं. खरं तर साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. शेतामध्ये उपद्रव करणाऱ्या उंदरांना फस्त करण्याचं काम साप करतो. त्यामुळं सापांना जीवदान देण्याचं काम गगनबावडा तालुक्यातील निवडे गावचा आर. के. पाटील नावाचा अवलिया करतो. निवडे पंचक्रोशीमध्ये कोणाच्याही घरामध्ये साप आढळला की लगेच आर. के. पाटील तिथं हजर. हातातील कोणतंही काम बाजूला ठेवून काहीच मिनिटांमध्ये आपली स्टिक घेऊन ते या ठिकाणी पोचतात. आपल्या कौशल्याच्या जोरावर ते कोणत्याही जातीचा साप, नाग लीलया पकडतात. साप पकडल्यानंतर ते दूर अशा घनदाट जंगलामध्ये त्याला सोडून देतात. पाटील हे पाचवीला असल्यापासून साप पकडण्याचं धाडस त्यांच्यामध्ये निर्माण झालं असं ते आवर्जून सांगतात. आजपर्यंत साप पकडताना त्यांना 3 वेळा दंश झालाय, परंतु सापांना जीवदान देणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे या भावनेनं ते कार्यरत आहेत. सर्पमित्र आर. के. पाटील हे स्वतः वारकरी आहेत. त्यामुळं संत परंपरेतील संस्कार त्यांच्यावर झालेत. आजपर्यंत सुमारे 1000 सापांना त्यांनी जीवदान दिले. सगळेच साप विषारी नसतात. साप पकडण्यासाठी मी स्वखर्चानं स्टिक विकत घेतलीय. कोणाकडूनही एकही रुपया न घेता मोफत सेवा देण्याचं काम करतो. अत्याधुनिक साधनं नसल्यामुळं काही वेळा हातानं साप पकडावे लागतात, त्यामुळं दंश होण्याचा धोका असतो. त्यामुळं शासन स्तरावरून साप पकडण्यासाठी अत्याधुनिक साधनं मिळावीत एवढीच माफक अपेक्षा पाटील यांची आहे.